राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते मनोहर जोशी यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर जोशी यांना यापूर्वी ब्रेन हॅमरेजचा त्रास होत असल्याने हिंदुजामध्ये दाखल करण्यात आले होते. उपचारानंतर काही दिवसांनी त्यांना डिस्चार्ज देण्यात आला होता. मात्र आज पुन्हा त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. ब्रेन हॅमरेजचा झाला होता त्रास. मनोहर जोशी यांना याआधी म्हणजेच चोवीस मे दोन हजार तेवीस रोजी ब्रेन हॅमरेजचा त्रास झाला होता. त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला होता, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आली होती. त्यावेळी जवळपास महिनाभर जोशी यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला होता. आता परत एकदा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अद्याप त्यांच्या प्रकृतीबाबत कोणतीही अपडेट देण्यात आलेली नाही.